Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
नमस्कार, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. हा विषय असा आहे की विवाह झाल्यानंतर सगळे संसार काही टिकतील असं काही नाही आहे. अनेक वेळा आपल्याला घटस्फोटाला सामोरं जावं लागतं. कोणाची इच्छा नसते की आपण घटस्फोट करावा आणि दोघांनी वेगळं व्हावं, तरीही घटस्फोट होतातच आहे. घटस्फोट हा खूप बेस्ट सोल्युशन आहे. जर आपलं पटत नसेल तर घटस्फोट देऊन मोकळं व्हावं. कशाला आयुष्यभर त्या पत्नीबरोबर त्या पतीबरोबर राहायचं. या घटस्फोटाची संख्या आज खूप खूप वाढायला लागलेली आहे. भारतामध्ये रोज चौदा लाख लोक घटस्फोटित झालेले आहे. संख्या साधी नाही आहे. मॅरेज एवढे होत नाही एवढे घटस्फोट व्हायला लागलेले अलीकडे. मी तर अलीकडे मॅरेजला कमी जातो, घटस्फोटच जास्त करतो. काय करावं, दोघांचं नाही पटत. अशा पती पत्नी विभक्त राहण्याचं प्रमाण पस्तीस लाखावर आहे आणि चोवीस लाख महिला आहे की ज्या पतीपासून वेगळं राहत आहेत. आणि विवाह न करण्याचे प्रमाणही वाढलेलं आहे. घटस्फोट घेण्याऐवजी काही ना वाटतं कशाला लग्न करावं, कशाला मुलं करावं, तर तसेच राहतात ते. आणि महिला देखील विवाह न करताच राहत आहे. चांगल्या उच्च पदावर असणाऱ्या महिला देखील आता अलीकडे विवाह न करता आपलं जीवन जगत आहे. घटस्फोटाचं प्रमाण शहरामध्ये पाच पॉईंट झिरो चार टक्के आहे, तर ग्रामीण भागामध्ये आठ पॉईंट अठ्ठावन्न टक्के आहे. आपल्या भारतामध्ये आठ आहे. घटस्फोट होण्याचं मुख्य कारण आता अलीकडे जो सोशल मीडिया आहे, त्याच्यानंतर दोघांमध्ये असणारी पगारामध्ये मतभेद, त्याच्यानंतर मोबाईल्स, त्याच्यानंतर पती पत्नीचं न पटणं, बाहेर कोणाचे विवाह संबंध असणं किंवा एकमेकांचे स्वभाव, या कारणामुळे घटस्फोट होत आहे. आणि घटस्फोट होत असल्यामुळे वकिलांनाही चांगलं काम मिळत आहे. दोघंही पटत नसल्यानंतर पहिले त्यांनी त्यांच्या घरी मिटवलं पाहिजे, नंतर मग ते कोर्टात जातात आणि नाईलाजाने घटस्फोट घेतात. आणि सहा महिन्याची थांबावं लागत होतं, त्यामध्ये आता बदल करण्यात आलेला आहे. देशामध्ये सध्या कौटुंबिक न्यायालयामध्ये वीस लाखावर खटले प्रलंबित आहे. महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकवीस साली <clears throat> एकोणतीस हजार तीनशे एकवीस खटले प्रलंबित होते. दोन हजार बावीस साली ही याच्यात वाढ झाली, चाळीस हजार एकशे शहाऐंशी खटले झाले. दोन हजार तेवीस साली अडतीस हजार आठशे तेहतीस खटले झाले. यापैकी एकवीस साली सव्वीस हजार सातशे एकोणनव्वद खटले निकाली झाले आणि बावीस साली एकोणचाळीस हजार सहाशे त्र्याहत्तर खटले निकाली झाले आणि दोन हजार तेवीस साली चाळीस हजार तीनशे नव्याण्णव खटले निकामी झाले. कोर्टामध्ये खटल्याचं प्रमाण वाढत आहे आणि त्यामुळे घटस्फोटाचं प्रमाण वाढत आहे. ही खूप सिरियस गोष्ट आहे. हे घटस्फोटाचं प्रमाण कमी करण्यासाठी सर्वांनी पुढे आलं पाहिजे. आपल्याकडे जर विचार केला तर प्रत्येक दिवशी फॅमिली कोर्टामध्ये दोन हजार सहाशे पासष्ट खटले निकाली लागत आहेत. अमेरिकेमध्ये या प्रकारचे डिस्प्युट्स आहेत. एकोणावीस टक्के खटले अमेरिकेमध्ये चालू आहे त्याच्या संख्येच्या तुलनेमध्ये. पोर्तुगालमध्ये शहाऐंशी आहे, लक्झमबर्गमध्ये ऐंशी टक्के आहे, रशियात चौऱ्याहत्तर, युक्रेनमध्ये सात टक्के आहे. बदलती जीवनशैलीमुळे आता भारत पुढच्या क्रमांकावर येऊ लागलेला आहे. सिरियस गोष्ट आहे, असं विसरून जाता कामा नये. घटस्फोटाचं प्रमाण वाढवणं ही खूप चांगली गोष्ट अशी नाही आहे, पण घटस्फोट घेणं हा फॅमिलीमध्ये उत्तम पर्याय बी असू शकतो. याकरता सगळ्यांनी विचार करायला हवा. बऱ्याच वेळा पत्नी पत्नी एकमेकांमध्ये पटत नाही आणि ते अनेक वर्षही वेगळे राहतात. माझ्याकडे तर असे खटले आले की पंधरा वर्ष वेगळे राहिलेत तरी डायव्होर्स घ्यायला तयार नव्हते, पुन्हा एकत्र आले, असंही होऊ शकतं. किंवा काहींचं लग्न झाल्या झाल्या दोन महिन्यात पटत नाही, ते पण डायव्होर्स घेण्याकरता येतात. कायदा जरी क्लिष्ट असला तरी हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्न प्रमाणे त्याच्यामध्ये काही तरतुदी केलेल्या आहे. मुस्लिमांसाठी वेगळा कायदा आहे, ख्रिश्चनांसाठी वेगळा कायदा आहे. तर या कायद्याचा आपण बेनिफिट्स घेतो आणि डायव्होर्स घेतो. पण डायव्होर्सपोटी बायका अव्वाच्या सव्वा रक्कम मागतात, त्यामुळे पतीला ते जरा शक्य होत नाही. आता आपण जी बँगलोरमधल्या इंजिनियरची केस बघितली असेल, त्यांनी जेव्हा आत्महत्या केली, हे याचंच प्रकरण आहे. त्याच्या पत्नीने मोठ्या प्रमाणात रक्कम मागितली, तो देऊ नाही शकला, त्याच्यावर भरपूर केसेस टाकल्या आणि शेवटी बिचाऱ्यांनी आत्महत्या केली. आपणही विचार करायला हवं, जर पटत नसेल तर घटस्फोट घ्या, आत्महत्या त्याच्यावर पर्याय असू शकत नाही. धन्यवाद.